इंद्रजित सावंतला जे फोन आलेला आहे.
मला काय वाद आहे दोघांमधला तो काही मी ऐकलेला नाही, परंतु मला जो समजलेला आहे त्याप्रमाणे इंद्रजित सावंतांना धमकी देण्यात आलेली आहे आणि धमकी देणारा हा पुरोहित वर्गातला आहे. त्याच्यामुळं मी त्याला सांगतो की एवढं सोपं असेल तर तू काय, राहुल सोलापूरकर काय, आणखीन तुमचे महा ब्राह्मण महासंघाचे काय कोण असतील ते ते सगळेजण जा आणि इंद्रजितल्या केसाला फक्त धक्का लावा, मग तुम्हाला कळेल की आम्ही काय आहोत. तोंड फुकटचं आहे म्हणून काही बोलायचं नाही, आम्हालाही बोलता येईल ना, पण आम्ही बोलतो काय तसं? फडणवीस मुख्यमंत्री आहे, आम्ही मान्य केलाय ना, फडणवीस आहे, ब्राह्मण आहे, आम्हाला माहिती आहे की तुम्ही कशाला सांगायला पाहिजे. पण तरी सुद्धा महाराष्ट्रात मेजॉरिटी त्याच्याकडे आहे, आम्ही लोकशाही मानतो, तर मुख्यमंत्री मानलेच आहे त्यांना आम्ही. पण त्याचा आधार घेऊन जर तुम्ही दमदाट्या करायला लागलात कुणाला, याला जीवे मारीन आणि त्याला जीवे मारीन, मोगलाई लागून गेले काय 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 पेशवाई लागून गेले तेव्हा. पेशव्यांचं राज्य नाही आहे, फडणवीसचं राज्य म्हणजे पेशव्यांचं राज्य नव्हे. फडणवीसचं राज्य हे भारतीय संविधानाने निर्माण झालेलं राज्य आहे, त्याला उद्याच्याला सुद्धा मेजॉरिटीने आम्ही काढू. मेजॉरिटी त्याच्याकडे आहे म्हणून तो मुख्यमंत्री आहे. पण मुख्यमंत्र्याच्या जातीतल्या एखाद्या माणसानं अशा पद्धतीने दमदाटी करावी, तुला विचार आहे तो विचार मांड की, त्याला मारायची गोष्ट काय करते? मारण्यानं प्रश्न सुटणार आहेत काय?